नमस्कार मंडळी, मी आरती. आज सोमवार आहे. सोमवार सोडण्यासाठी मी स्पेशल असं कोल्हापूर स्पेशल उपवासाची थाली बनवणार आहे. त्याच्यासाठी मी प्रथम गोडापासून सुरुवात करायची म्हणून तांदळाची खीर बनवत आहे. मी तांदूळ एक दोन तास आधी म्हणजे एक अर्धा दोन तास आधी भिजत घातले होते. तांदूळ भिजवून त्याची असं जास्त रवाळ असं जे आपण रव्यासारखं असतं तसं मी थोडं जाडसरच पेस्ट करून घेतलेले आहे आणि ते तुपामध्ये भाजून त्याच्यामध्ये ड्राय फ्रूट, ओलं खोबऱ्याचा किस घालून, दूध घालून, ते चांगलं वेलची पावडर घालून एक पाच मिनटासाठी शिजत ठेवणार आहे. बघा, आपली खीर शिजते तोपर्यंत इकडं मी छोलेही भिजत घातले होते सकाळी. आणि उपवासाच्या वेळेला नियोजनबद्धच आपण थाळी बनवावी, जेणेकरून एक दहा ते पंधरा मिनटात आपला स्वयंपाकही रेडी होतो. बघा, आता मी कुकरला छोले लावून घेतलेले आहेत. तीळ व काजू आणि थोडे शेंगदाणे भिजतही घातले आणि त्यातले छो छोलेही थोडे काढून घेतलेले आहेत. त्याच्यामध्येच मी आता कुकरही लावून घेते आणि आपला पुऱ्यांसाठी पीठही मळून घेतलेलं आहे. बघा, त्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ, मैदा, रवा, थोडे दही व थोडंसंच आपली साखर असते तीही घालून चांगलं पीठही मळून ठेवलेलं आहे. तोपर्यंत मी मसाल्याची तयारी करून घेते. कांदा, टॅमॅटो, आलं, लसूण चांगलं भाजून घेतलेलं आहे. बघा, त्याच्यातच गरम मसालाही घालून घेते व त्याच्यामध्ये धने, जिरे, बडीशेप आणि थोडासा ओवा असं मी भाजूनच घेतलेला आहे. तेही तेही भाजून गार करत ठेवते. तोपर्यंत आपण वरणाची तयारी करून घेऊ. वरण फोडणी टाकते आहे मी. त्याच्यामध्येच राई, जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग, ओली मिरची व थोडं कोथिंबीर, ओलं खोबरं घालून मी वरणही फोडणी दिलेलं आहे. चवीपुरते मीठ घालून वरण आपले साईडला शिजत आहे. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. बघा, आता मी छोले फोडणी टाकत आहे. मसालाही मी बारीक करून घेतलेला आहे. एक पळी तेल घालून त्याच्यामध्येच मसाला घालून घेतलेला आहे. दोन पळी चमचे मी लाल तिखट, चवीपुरते मीठ व छोले मसाला जो मी करून घेतला होता तो घालून घेते. आणि पेस्टही ही छोले मी बारीक करून काजू, तीळ व शेंगदाण्याचं असं पेस्ट करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच थोडं गरम पाणी घालून एक पाच दहा मिनटं शिजण्यासाठी ठेवून देते. बघा, एक पाच दहा मिनटाने तेल सुटले काय बघू आता आपल्या मसाल्याला. बघा, आता आपल्या मसाल्यालाही चांगला असं तेलही सुटलेलं आहे. त्याच्यामध्येच मी छोलेही घालून घेते. छोले घालून एक पाच दहा मिनटं हलवून असंच मी कडेला शिजत ठेवणार आहे क पलीकडच्या गॅसवर. तोपर्यंत आपण भाताची तयारी करून घेऊ. कुकरमध्ये मी तेल गरम करून त्याच्यामध्येच तमालपत्री, जिरे व स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ घालून मिक्स करून त्याच्यामध्ये गरम पाणी घालून चवीपुरते मीठ घालायचे व थोडा लिंबूही पिळून घ्यायचा, म्हणजे मोकळा सळसळीत भात होतो. कुकरला भात होते तयार. तोपर्यंत आपली बघा इकडं छोलेची भाजीही तयार झालेली आहे. त्याच्यावरती कोथिंबीर घालून मी भाजी ही साईडला ठेवून पुऱ्याही लाटून घेते. बघा, पुऱ्याही आपल्या चांगल्या अशा टम्म फुगलेल्या आहेत आणि अशाच फुगीर अशा पुऱ्या आपल्या राहतात, जेणेकरून मी त्याच्यामध्ये रवाही वापरलेला आहे. उपवासाची थाली तयार आहे. रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबावे.